श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. प्रगट दिनानिमित्त आपण दरवर्षी सेवा करत असतो. यावर्षी देखील आपल्याला या महिन्यामध्ये स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणे. प्रगट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे किती पारायण करावेत, किती पाठ करावेत, त्या दिवशी नेमकी पूजा कशी करायची, या पारायणाचे नियम कोणते आहेत आणि यासोबत कुठले मंत्र स्तोत्र पठण करायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे स्वामी महाराजांचा अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते, ज्यामध्ये एकवीस अध्याय आहे. एकवीस अध्यायाची छोटी पोथी नित्यसेवेमध्ये आपण रोज तीन अध्याय वाचत असाल किंवा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण केले असतील, परंतु प्रगट दिनानिमित्त आपण स्वामी चरित्राचे संकल्प करून किंवा संकल्प न करता पाठ अवश्य करावेत. किती पाठ करावेत? आपण एक, सात किंवा अकरा, एकवीस पाठ करू शकता आणि या सेवेला आपण अगदीच कधीही सुरुवात करू शकता. उद्यापासून केली तरी चालेल किंवा आपण हा व्हिडिओ जर उशिरा बघितला, ज्या दिवशी आपण हा व्हिडिओ बघितला त्या दिवशीपासून आपण ही सेवा सुरू करू शकता. स्वामी चरित्राचे पारायण किंवा कुठलीही पारायण सेवा ही होत असते. महाराजांच्या इच्छानुसार हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मनात जर आलं की ही सेवा मला करायची आहे, तर असं समजायचं की ही महाराजांची इच्छा आहे. एकवीस अध्यायाची छोटी पोथी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, एका बैठकीत आपण एक पारायण करू शकता. साधारण दीड तासामध्ये एक पूर्ण पारायण होतं. आपल्याला हे शक्य नसेल तर आपण दिवसभरात थोडे थोडे अध्याय वाचून एकवीस अध्याय पूर्ण करू शकता. दोन दिवसात एक पारायण करू शकता किंवा रोज सात अध्याय वाचून आपण ती तीन दिवसात पारायण पूर्ण करू शकता. रोज किती अध्याय वाचायचे याची कुठली अट नाही. यथाशक्ती आपण ही पाठ पूर्ण करावेत. संकल्प करून करू शकता, संकल्प न करता देखील आपण ही सेवा करू शकता. हे पारायण करत असताना नियम कुठले पाळावेत? महत्त्वाचा नियम आहे, आपल्याला शाकाहारी राहावं लागेल, मांसाहार करू शकत नाही, एवढा एक नियम आपल्याला पालन करायचा आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जर मासिक पाळीची अडचण आली तेवढे दिवस आपण सोडून द्यावेत आणि मग पुढे वाचन कंटिन्यू करावं. पारायणाची सुरुवात कशी करावी यासाठी पूजा मांडणी, आपल्या घरात जागा असेल तर, जर आपण पूजा मांड मांडायची जागा नसेल तर आपल्याकडे महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आणि चौरंगावरती स्वामी चरित्राची पोथी ठेवावी. पोथी झाकून ठेवा. ज्या दिवशी आपल्याला आपली पारायणाची सेवा सुरू करायची असेल मग आपण एक पारायण करणार असाल, सात करणार असाल किंवा अकरा किंवा एकवीस पारायण करणार असाल, पहिल्या दिवशी आपल्याला छोटीशी पूजा करायची आहे. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. देवघराजवळ दिव्याची पूजा करा. आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ही मूर्ती तामणात घ्यायची आहे. मूर्तीला शुद्ध जलानं, पंचामृताने, पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचं. मनातल्या मनात गणपती बाप्पाचे स्मरण करायचे आणि चौरंगावरती किंवा ज्या ठिकाणी आपली देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची. गणपती बाप्पांना गंध अक्षदा फुलं व्हायची. कुठल्याही कामाची सुरुवात जर आपण गणेश आराधनेने केली तर ते कार्य पूर्णत्वाला जातं. म्हणून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते. त्यानंतर आपल्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल, ही मूर्ती तामणामध्ये घ्यायची. शुद्ध जलानं पंचामृताने स्नान घाला आणि शुद्ध जल थोडं थोडं शिंपडून किंवा वाहून पुरुषसूक्त किंवा पुरुषसूक्त एक वेळा पठण करून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. देवघरामध्येच मूर्तीची स्थापना करा. जर पूजा मांडणार असाल तर चौरंगावरती स्थापना करा. गंध अक्षदा फुलं व्हायची, भस्म लावून स्वामीच्या मूर्तीचे पूजन करायचं. आपली एखादी मनोकामना असेल, कुठलं एखादं कार्य असेल, विवाह असेल, कुठलीही समस्या असेल, नोकरी व्यवसायाची समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, त्यासाठी संकल्पयुक्त आपण स्वामी चरित्राचे पाठ करावेत. मग आपण जितकी पारायण करणार असाल, एक, सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ पारायण देखील आपण करू शकता. त्या पद्धतीने संकल्प आपण बोलून दाखवायचा. संकल्प कसा करायचा? उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्यावं. मनोमन महाराजांचे स्मरण करायचे. आपली मनोकामना, आपली इच्छा महाराजांना सांगायची आणि मी ही स्वामी चरित्र पारायणाची सेवा यथाशक्ती करणार आहे. म्हणजे आपण जेवढे पारायण करणार असाल ती संख्या बोला किंवा यथाशक्ती मी पारायण सेवा करणार आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या अशी विनंती महाराजांना करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या आणि हे पाणी नंतर झाडांना घालायचं. तुळशीला मात्र घालू नका. संकल्प झाल्यानंतर स्वामी चरित्राची जी पोथी असते या पोथीचे पूजन करायचं. ओम ह्रीं सरस्वती नमः हा माता सरस्वतीचा मंत्र म्हणायचा. पोथीचं पूजन करा. हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हावं. आता आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची असेल, प्रत्येक पारायणाच्या वेळी सुरुवातीला स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचं.
आणि त्यानंतर स्वामी चरित्रातील अध्याय वाचनाला सुरुवात करायची. आणि आता हळूवारपणे आपण वाचन सुरू करायचं. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे एका बैठकीत पूर्ण पारायण वाचू शकता, एका बैठकीत जमे जमेल तेवढे अध्याय वाचू शकता, रोज तीन अध्यायसुद्धा वाचू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पठण करा. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. दिवसभरात एवढी वेळ सोडून कधी पण आपण वाचन करू शकता. आपली जर एकाग्रता होत असेल दिवसभरात आपण दोन पारायण देखील करू शकता. मात्र ओढून ताणून सेवा करू नका. संख्या महत्त्वाची नसते, तर आपलं मनोभावे पठण करणे महत्त्वाचं असतं. जर आपल्याला वाचायला अवघड जात असेल, आपल्या या चॅनलवरती आप संपूर्ण स्वामी चरित्राची सेवा अपलोड करणार आहोत. आपण ही एक ऐकून सोबत पठण करा, वाचायला आपल्याला सोपं जाईल. अशा पद्धतीने वाचन सुरू करायचं आहे. एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त स्वामी प्रगट दिनापर्यंत जेवढी होतील तेवढी पारायणं महाराजांच्या चरणी अर्पण करायची. एकवीस पारायणाचा जर संकल्प केला असेल तर नक्की पूर्ण करा आणि एवढा अवघड नाही, भरपूर दिवस आहेत. आपण एकवीस पारायणाचा संकल्प करा. संकल्प नाही केला तरी आपण ही सेवा करू शकता. प्रगट दिनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी आपलं वाचन पूर्ण करून घ्यायचं. दुपारच्या वेळेला महाराजांना गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांची, गणपती बाप्पाची, देवीची आरती करायची, प्रसादाचे वाटप करायचे. याच दिवशी किंवा प्रगट दिनाच्या दुसऱ्या दिवशी आपण जी ही सेवा करणार आहोत तीच छोटंसं तिचं छोटंसं उद्यापन करायचं. उद्यापनाच्या वेळेला एखादे सेवेकरी किंवा जोडपं आपल्या घरी जेवायला बोलवावं. त्यानिमित्ताने अन्नदान होतं. एखादी स्त्री असेल तिची ओटी भरावी, या निमित्ताने शक्य होईल तेवढं दान करायचं. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. किंवा हेही नाही जमलं तर आपण आपल्या पद्धतीने दान धर्म करू शकता. एकवीस पारायणाची ही सेवा सुरू असताना सकाळ संध्याकाळ आपल्या घरात आपण जो स्वयंपाक करतो तोच स्वयंपाक महाराजांना नैवेद्य दाखवायचा. अगदी अशक्य असेल तर दूध साखरेचा नैवेद्य देखील दाखवू शकता. एकवीस पारायणाची सेवा चरित्राची स्वामी चरित्राची ही सेवा सुरू असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज पठण करा. स्वामी अष्टोत्तर नामावली, शतनामावली म्हणजेच महाराजांची एकशे आठ नावं या नावांचे पठण करा. तेही मी चॅनलवर अपलोड करणार आहे. स्वामी महाराजांचा तारक मंत्र रोज आपण पठण करा. स्वामी गायत्री मंत्र पठण करा. महाराजांची जी सेवा आपल्याला शक्य असेल ती या सेवेसोबत अवश्य करावी. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त स्वामी चरित्र पारायणाची ही सेवा आपण अवश्य करावी. मी आपल्याला पुन्हा सांगेल की यथाशक्ती सेवा करा. आपल्याला जर शक्य असेल तर आपण एकवीस पारायण नक्कीच करा. शक्य नसेल तर अकरा किंवा सात जितके आपल्याला होतील तितके स्वामी चरित्राचे या ग्रंथाचे पारायण अवश्य करा.
अनेकांना या ग्रंथाची सेवा करून अनुभव आलेले आहेत. आपली एखादी मनोकामना असेल किंवा एखादं काम अडलेलं असेल, महाराजांच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होईल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त सेवेकरापर्यंत पोहोचवावी. आपण स्वतः सेवा करा, दुसऱ्यांनाही सांगा. शंका असतील तर विचार. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.